लक्ष्मण, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न, या रुग्णालयामध्ये साधारण किती जखमींवर उपचार सुरू आहेत आणि जो प्रवासी या दोनशे बेचाळीस मधून एकटा प्रवासी बचावला विश्वास कुमार, तो देखील याच रुग्णालयामध्ये आहे का?
याच रुग्णालयामध्ये त्याच्यावर देखील उपचार केले जात आहे. त्याच्यासाठी एक स्वतंत्र कक्ष जो आहे तो काल रात्रीपर्यंत तयार करण्यात आलेला होता. काही डॉक्टर जे आहे, विशेष डॉक्टरांना त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलेलं होतं. त्यांच्या देखरेखीखाली या व्यक्तीवरती उपचार केले जात आहे अशा प्रकारची माहिती काल उशिरापर्यंत प्राप्त होती आणि त्या सगळ्या अनुषंगानं आता या सगळ्या लोकांची माहिती जी आहे ती त्यांच्याकडनं घेतली जाते. तसं आपण विचारलं की या ठिकाणी नेमके जखमी किती आहे तर त्याचा आकडा अधिकृतपणे सांगण्यात आलेला नाहीये. मात्र वीस ते पंचवीस लोक जे आहेत ते त्या ठिकाणी जखमी आहेत आणि त्यांच्यावर त्या रुग्णालयामध्ये उपचार केले जात आहे आणि त्याच उपचार होत असलेल्या लोकांची विचारपूस देखील पंतप्रधानांकडून केली जाते. यामध्ये काही डॉक्टर्स देखील आहेत जे या हॉस्टेलमध्ये होते आणि तेच त्या ठिकाणी जखमी आहे. या अपघातामध्ये पाच डॉक्टरांचा मृत्यू या हॉस्टेलमध्ये झालेला आहे, तर जे अन्य काही स्टुडंट होते त्यांचा देखील त्यामध्ये मृत्यू झालेला आहे. या सगळ्याची माहिती जी आहे ती पंतप्रधानांकडून घेतली जाते. विमानातले नेमके लोक किती होते, त्याचबरोबर या हॉस्टेलवर ज्या हॉस्टेलवरती विमान कोसळलं त्या हॉस्टेलमध्ये नेमके किती लोक होते, त्यामध्ये डॉक्टरांची संख्या किती आहे आणि शिकाऊ जे प्रशिक्षणार्थी डॉक्टर आहे त्यांची संख्या नेमकी किती, क्रू मेंबर नेमके किती विमानात होते, याची सगळी आकडेवारी त्यांच्याकडनं घेतली जाते. आणि आणखी जे काही लोक बेपत्ता आहेत ते नेमके कोण आहेत, त्यांची नावं कळली का, बेपत्ता जी लोक आहेत ज्यांची माहिती मिळू शकलेली नाहीये ते नेमके कोण होते, याची सगळी माहिती पंतप्रधानांकडनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडनं घेतली जाते. मात्र आता एक महत्वाचं म्हणजे हे बेपत्ता लोक कोण आहे याची ओळख तेव्हाच पडली जाईल जेव्हा हे सगळे डीएनए सॅम्पल मॅच होतील. उर्वरित ज्या लोकांचे डीएनए सॅम्पल मॅच होणार नाही त्यांचे डीएनए सॅम्पल जे आहेत ते तसेच राखीव ठेवले जातील आणि नंतर आता जी आतमध्ये एनडीआरएफ एसडीआरएफच्या टीमकडनं जे रेस्क्यू आतमध्ये सुरू आहे त्यामध्ये जे काही मृतदेह मिळतील सापडतील ते पुन्हा त्या ठिकाणी नेले जातील, त्यांचे डीएनए पुन्हा त्यासोबत मॅच केले जातील आणि त्यानंतर ही मृतदेह ताब्यात देण्याची प्रक्रिया जी आहे ती त्या ठिकाणी केली जाणार आहे. त्यामुळे या सगळ्या प्रक्रियेला एक मोठा कालावधी, मोठा वेळ, साधारणतः दोन दिवसांचा वेळ जो आहे तो लागू शकतो. त्यामुळे या सगळ्या नातेवाईक, जे नातेवाईक आपल्या नातेवाईका मृत झालेल्या नातेवाईकाचा मृतदेह घेण्यासाठी या रुग्णालयामध्ये आलेला आहे त्यांना देखील काही वेळाची प्रतीक्षा, काही काळाची प्रतीक्षा या ठिकाणी करावी लागणार आहे, कारण हे सगळे सॅम्पल मॅच होणं आणि त्यानंतर ज्या व्यक्तीचा तो मृतदेह आहे त्याच्याच नातेवाईकाचा तो मृतदेह जायला हवा अशा स्वरूपाची ही सगळी रचना त्या ठिकाणी रुग्णालयात करण्यात आलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आता हे सगळं यंत्रणा जी आहे ती काम करते. त्यासाठी स्वतंत्र कक्ष जे आहे ते या रुग्णालयामध्ये, या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उभारण्यात आलेलं आहे. विशेषतः डीएनए वरती मोठ्या प्रमाणात काम केलं जाते, ज्याला जनुकीय तज्ञ आपण म्हणतो, त्या जनुकीय तज्ञांची, डीएनए तज्ञांची मदत जी आहे ती त्या ठिकाणी घेतली जाते. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांची भेट या रुग्णालयाला महत्वाची आहे. या लोक सगळ्या लोकांना आधार देणं हे देखील अत्यंत महत्वाचं आहे आणि तोच आधार देण्यासाठी पंतप्रधान स्वतः त्या ठिकाणी आलेला आहे. कारण या सगळ्या परिस्थितीमध्ये केवळ अहमदाबादच नाही तर देशभरातल्या वेगवेगळ्या भागातले हे सगळे लोक आहेत, त्यांना सरकारी मदत कशा पद्धतीने मिळते, ते या ठिकाणी कसे पोहोचले, ते पुन्हा कसे परत जाणार, इथपासून तर त्यांची राहण्याची व्यवस्था, ते कसे थांबणार, कुठे थांबणार, इथपर्यंतची व्यवस्था कशी केली आहे याचं सूक्ष्म नियोजन जे आहे ते सरकारी अधिकाऱ्यांकडनं पंतप्रधानांना सादर केलं जाणार आहे आणि याचे सगळे बारकावे पंतप्रधानांकडनं जे आहे ते जाणून घेतले जाणार आहे. एकूणच जर आपण बघितलं तर अतिशय संवेदनशील हा सगळा प्रसंग आहे आणि याच संवेदनशील प्रसंगामध्ये आपल्या लोकांबरोबर, आपल्या भारतीयांबरोबर, आपल्या देशाच्या नागरिकांना आधार देणं हे एक मोठं काम पंतप्रधानांकडनं केलं जाते आणि त्या त्यासाठी स्वतः देशाचे पंतप्रधान या ठिकाणी येणं हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्यामुळे एक मोठी यंत्रणा जी आहे ती अधिक सक्षमपणे या ठिकाणी कार्यरत होती आणि त्यासाठी पंतप्रधानांचं या ठिकाणचं व्हिजिट जे आहे आताचं जे सुरू आहे ते त्यासाठीच महत्त्वाचं मानलं जात आहे आणि त्यांच्या व्हिजिट नंतर अधिक तीव्र पद्धतीनं या यंत्रणा त्या ठिकाणी काम करतील अशा स्वरूपाची सगळी माहिती जी आहे ती त्यांच्याकडनं कलेक्ट केली जाते.
ठीक आहे लक्ष्मण, असेच सोबत राहा. आपण पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विमान दुर्घटनेतील जखमींची विचारपूस करण्यासाठी त्यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. रुग्णालयात जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी हे रुग्णांची विचारपूस करणार आहेत. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये दोनशे पासष्ट जणांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुर्घटनास्थळी पाहणी केल्यानंतर आता ते रुग्णालयात पोहोचलेले आहेत. मोदींकडून विमान दुर्घटनेतील जखमींची भेट घेतली जाते आणि त्यांची विचारपूस केली जाते. त्यांच्या कुटुंबियांची देखील विचारपूस पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुर्घटनेतील जखमींची भेट घेतलेली पाहायला मिळते. अहमदाबादच्या रुग्णालयात ते सध्या पोहोचलेले आहेत. या दुर्घटनेत आतापर्यंत दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झालेला आहे, तर त्यापैकी काही जखमी आहेत, त्यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भेट घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. ही थेट दृश्य सध्या आपण पाहतोय. रुग्णालयामध्ये जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी हे रुग्णांची विचारपूस करतायत. अहमदाबादमधील एअर इंडिया विमान अपघात हा भारताच्या हवाई हवाई अपघाताच्या इतिहासातला सर्वात भीषण अपघात मानला जातोय. टेक ऑफ नंतर आवश्यक उंचीवर विमान जात नाहीये हे वैमानिकाला लक्षात आलं आणि त्यांनी मेडे कॉल केला, म्हणजेच विमान संकटात आहे असा संदेश हवाई वाहतूक यंत्रणेला पाठवला. पण कोणतीही मदत मिळण्याच्या आतच हा सगळा खेळ अवघ्या पन्नास सेकंदात संपला. विमानाचा अपघात नेमका का झाला याचं कारण समोर येईलच, मात्र या दुर्घटनेची काही कारणं देखील आता तज्ज्ञांकडून व्यक्त केली जात आहेत.
दरम्यान या महा- महाराष्ट्रातील दहा जणांचा या दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे. सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी हे रुग्णालयामध्ये जाऊन मोदींकडून रुग्णांची विचारपूस सध्या केली जाते. या दुर्घटनेमध्ये दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झालेला आहे. अहमदाबादमधील विमान दुर्घटनेमध्ये दोनशे पासष्ट जणांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे. यामध्ये विमानातील दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. तर विमान ज्या भागात कोसळलं त्या भागातील चोवीस जणांचा मृत्यू झाल्याची भीती वर्तवण्यात येते. यात महाराष्ट्रातील दहा जणांचा समावेश आहे. विमानानं धावपट्टीवरून उड्डाण घेतल्यानंतर अवघ्या बारा ते पंधरा सेकंदामध्येच होत्याचं नव्हतं झालं आणि विमानाच्या टेकऑफ नंतर पन्नास सेकंदामध्येच हा भीषण अपघात झाला. त्याची काही दृश्य देखील आपण मगातपासून पाहतोय. खरं तर अहमदाबादमधला एअर इंडिया विमान अपघात हा भारताच्या हवाई अपघाताच्या इतिहासातला सर्वात भीषण अपघात मानला जातोय. दोनशे पासष्ट जणांनी यामध्ये आपला जीव गमावलेला आहे आणि आता काही जण जखमी आहेत, तर त्यांच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि त्यांचीच भेट घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वतः या रुग्णालयामध्ये पोहोचलेले आहेत. पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. लक्ष्मण, आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह कोण कोण आहे?
त्याचबरोबर हवाई उड्डाण विभागाचे काही वरिष्ठ अधिकारी, एअर इंडिया कंपनीचे अधिकारी त्या ठिकाणी आहे, तर काही स्थानिक अधिकारी जे या हॉस्टेलशी संबंधित काही अधिकारी आहेत ते त्या ठिकाणी आहे, तर काही त्या हॉस्पिटलचे ज्या हॉस्पिटलमध्ये या सगळ्या रुग्णांवर उपचार सुरू आहे त्या सिव्हिल हॉस्पिटलचे डीन आणि वरिष्ठ अधिकारी ते देखील त्या ठिकाणी आहेत. त्यांच्याकडनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या सगळ्या जखमींबद्दलची माहिती जी आहे ती ती दिली जाते. या जखमींवरती कशा पद्धतीने उपचार केले जात आहे, कुठल्या व्यक्तीला कशा पद्धतीने उपचार आतापर्यंत केले गेले, आणखी काही कुठल्या उपचाराची गरज आहे का, याची माहिती जी आहे ती पंतप्रधान नरेंद्र मोदी जी आहे ती त्यांच्याकडनं दिली जाते आणि ही सगळी माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडनं घेतली जाते आणि हीच माहिती जाणून घेण्यासाठी ते आज अहमदाबादच्या दौऱ्यावरती अहमदाबादमध्ये दाखल झालेले आहे. या सगळ्या दुर्घटना ज्या वेळेला घडली, हे विमान ज्या वेळेला कोसळलं त्यावेळेला त्या हॉस्टेलमध्ये नेमकं काय घडलं, त्यावेळेला हे लोक नेमके काय करत होते आणि त्यावेळेला नेमकी कशा पद्धतीची परिस्थिती त्या ठिकाणी उद्भवली याची माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या लोकांकडनं, या जखमींकडनं दिली जाते. अशा स्वरूपाचा हे सगळं चित्र आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळते. पंतप्रधान काही वेळापूर्वी अर्थात साडेआठ वाजता ते अहमदाबाद विमानतळावर उतरले. त्यानंतर नऊच्या सुमारास त्यांनी घटनास्थळाची ज्या ठिकाणी विमान कोसळलं त्या ठिकाणीची पाहणी केली आणि त्यानंतर ते आता रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहे. रुग्णालयामध्ये त्यांच्याकडनं विचारपूस केली जाते. यामध्ये काही गंभीर स्वरूपाचे जे जखमी आहेत त्या गंभीर स्वरूपाच्या जखमींना काही अतिरिक्त वैद्यकीय मदत जी आहे ती लागणार आहे का, त्यासाठी त्यांच्यावर उपचार करण्यासाठी आणखी काही तज्ज्ञ डॉक्टरांची टीम या ठिकाणी बोलवण्याची गरज भासणार आहे का, याची माहिती पंतप्रधानांकडून घेतली जाते. तितकंच नाही तर जी सूत्रांकडून माहिती दिली जाते ती त्यानुसार असं सांगितलं जातंय की पंतप्रधानांनी अतिशय महत्त्वाच्या सूचना या लोकांना दिलेल्या आहे की काही कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलीही गरज जी आहे कुठली यंत्रणा कमी पडता कामा नये. जे लोकांना जे जखमी आहे त्यांना वाचवण्यासाठीचे जे प्रयत्न करता येतील ते सगळे प्रयत्न आपण करावे. त्यासाठी जी काही सरकारी यंत्रणा, सरकारी यंत्रणेची जी काही मदत लागेल ती पूर्ण मदत आपल्याला पोहोचवली जाईल, केली जाईल, अशा प्रकारचं आश्वासन जे आहे त्या या जखमींच्या नातेवाईकांना दिलं जातंय, जखमींना दिलं जात आहे. आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेले जे लोक आहेत, ज्यामध्ये प्रवासी असतील किंवा या हॉस्टेलमध्ये डॉक्टर्स आणि नागरिक असतील, त्यांच्या नातेवाईकांना ते भेटणार आहे, त्यांची विचारपूस त्यांच्याकडनं केली जाणार आहे, त्यांना धीर देण्याचं काम पंतप्रधानांकडनं केलं जाणार आहे. देशाचे पंतप्रधान त्यावेळेला अशा स्वरूपानं धीर देण्यासाठी येतात, त्यामुळे खरं तर त्या नागरिकांना त्यांच्या कुटुंबातला ज्यावेळेला व्यक्ती जातो त्यावेळेला एक धीर देणं हे सगळ्यात मोठं महत्वाची बाब आहे आणि त्यासाठीच पंतप्रधानांचं धीर देणं हे त्यामध्ये अत्यंत महत्वाचं असणार आहे.